राष्ट्रसंत आचार्य आनंद ऋषीजी महाराज यांच्या बत्तीसाव्या पुण्यस्मृती दिनानिमित्त जैन social फेडरेशन संचलित Shri Anand Rishiji hospital and heart surgery centre येथे तीन ते तीस मार्च या कालावधीत विविध मोफत आरोग्य तपासणी शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरांचा शुभारंभ पोटाचे आजार तपासणी शिबिराने करण्यात आला. पारस ग्रुपने शिबिरासाठी सहकार्य केले आहे. शिबिराचे उद्घाटन आमदार संग्राम जगताप आणि पेमराज बोथरा यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने झाले. आचार्य श्रींच्या आशीर्वादाने सुरू झालेल्या आनंद ऋषीजी हॉस्पिटलमुळे नगरसह राज्यभरातील रुग्णांना हक्काचा आधार मिळाला आहे, असे यावेळी बोलताना आमदार जगताप म्हणाले. यावेळी प्राध्यापक माणिक विधाते, डॉक्टर विजय भंडारी, अभिजित खोसे, संजय ताथेड, संतोष बोथरा, माणकचंद कटारिया, सी ए अजय मुथा, तज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र गुंजाळ आदी उपस्थित होते. शिबिरात सर्व प्रकारचे यकृत आणि स्वादुपिंडाचे आजार तपासणी करण्यात आली. तसेच शिबिरात गॅस्ट्रोस्कोपी दोन हजार रुपयात आणि कोलोनोस्कोपी तीन हजार रुपयात करण्यात आली. शिबिरात एकंदर एकोणसत्तर रुग्णांची तपासणी झाली.
रुग्ण सर्व आनंदऋषी हॉस्पिटलचे सर्वच सन्मानित डॉक्टर, सर्व स्टाफ, डॉक्टर आशिषजी, आज आपल्याकडे आताच संतोष भाऊंनी आपल्याला मार्गदर्शन केलं. शिबिराची माहिती देखील डॉक्टर आशिष यांनी आपल्याला दिलेली आहे. अठ्ठावीस मार्च हा राष्ट्रसंत आचार्य आनंदऋषी महाराज यांच्या तर एक पुण्यस्मरणाचा दिवस असतो. आणि त्याच्या निमित्तानं आपण वर्षानुवर्षाची आनंदऋषीजी हॉस्पिटलची उभारणी झाली त्यावेळेसपासून आज तागायत आपण सातत्याने हे शिबिरांचं आयोजन केलं जातं. की कुठेतरी या हॉस्पिटलची उभारणी झाल्यानंतर एक जिल्ह्यातीलच नाही तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून रुग्णांना एक चांगला आधार या हॉस्पिटलच्या माध्यमातून मिळाला. जी जी टेक्नॉलॉजी वैद्यकीय क्षेत्रामधली, मेडिकल फील्डमधली ही देशामध्ये उपलब्ध होईल तर ती जैन social फेडरेशनचा प्रयत्न असतो की ते आपल्या आनंदऋषी हॉस्पिटलपर्यंत ती योजना, तो एक टेक्नॉलॉजीचा वापर लोकांपर्यंत झाला पाहिजे. आणि म्हणून सगळी मंडळी रात्रंदिवस या हॉस्पिटलच्या सेवेमध्ये नवीन नवीन अपग्रेडेशन करण्यामध्ये हे प्रयत्नशील असतात. त्याच्या माध्यमातून सातत्याने या हॉस्पिटलमध्ये काही ना काही बदल, लोकांना जी गरज असते तसे बदल हे मंडळी सातत्याने करत असतात. आणि म्हणूनच कुठेतरी आनंद ऋषीजी महाराजसाहेबांच्या आशीर्वादाने आज आपला तसं पाहिलं गेलं तर त्यांचं समाधीस्थळ या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपल्याला सर्वांना एक वेगळा आशीर्वाद त्यांच्या या समाधीस्थळापासून या ठिकाणी संशय आपल्या सर्वांना मिळत असतो. आणि म्हणून जाता येत असताना आपण सगळे सगळेच जण या ठिकाणी नतमस्तक नतमस्तक या समाधीस्थळावरती होत असतो. आणि म्हणून तिथं नतमस्तक नतमस्तक होत असताना या हॉस्पिटलची उभारणी करत असताना अनेक साधू संत या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद देत असतात, मार्गदर्शन करत असतात की कसं काम केलं पाहिजे. याच्या जैन social फेडरेशनच्या माध्यमातून अजून शैक्षणिक देखील आता प्रेमभाऊ आता सगळ्या मंडळींनी पुढाकार घेतला आहे आणि कल्याण रोडच्या उपनगरामध्ये तिथं देखील आता एक चांगलं जे अगदी इंटरनॅशनल लेवलचं इन्स्टिट्यूट त्या ठिकाणी आपल्या भगवान महावीर स्वामींच्या नावानं त्या ठिकाणी आता युनिव्हर्सिटी उभा करण्याचा प्रयत्न चांगल्या प्रकारे आता तिथं देखील सुरू झालेला आहे. म्हणून हे हॉस्पिटलच नाही तर या भारतामधली पुढची पिढी सक्षम करण्याकरता खरं तर जसं आपण पाहतो की सातत्याने आपण ऐकत असतो की भारतातली आता पुढची पिढी ही कार्यक्षम झाली पाहिजे आणि कुठेतरी स्वतःच्या पायावरती जसं आत्मनिर्भरच्या रूपाने आपण पाहतो की ही पिढी उभा राहिली पाहिजे, तशा प्रकारे ती सक्षम करण्याकरता पहिलं पाऊल हे शिक्षणाच्या रूपानं असतं. आणि म्हणून शिक्षण एक फार कुठल्याही व्यक्तीचा एक पाया आहे आणि म्हणून त्या माध्यमातून हा पाया भक्कम करण्याकरता तो देखील एक चांगला आता उपक्रम आपल्या सर्व ट्रस्टी मंडळींनी आपण पुढाकार घेऊन आता केलेला आहे. म्हणून हे सगळं काम पुढे घेऊन जायचं आहे. आज हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये आता बोलायचं म्हटलं आपण दरवर्षी करतो, अनेक लोक येतात, बोलत असतात, सांगत असतात, काही लोक वेगळ्या विचार देखील असतात, सातत्याने काही ना काही वेगळे आरोप देखील करत असतात हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये. त्याच्यामध्ये तुम्ही सगळे मंडळी तिथं आरोपाला फार न जुमानता आपलं काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी सातत्याने तुमचा सुरू असतो. त्यामुळं आपलं काम आणि हे काय कुठलंही कोणाचं वैयक्तिक नाही, हे सामाजिक बांधिलकी म्हणून या ठिकाणी खरं तर लाभ घेणारा वर्ग हा खरं तर एक वेगळाच वर्ग आहे, ग्रामीण भागातला विशेषतः वर्ग आहे की ज्याला तर एक वेगळा आधार खरं तर या हॉस्पिटलच्या माध्यमातून, जैन social फेडरेशनच्या माध्यमातून हा आपल्याला खरं तर मिळत असतो. आणि म्हणून अशा रीतीनं एक हॉस्पिटलची दिमागदार इमारत आज नगरच्या करता वैभवामध्ये भर टाकतीच आहे, पण या इथलचं तंत्रज्ञान आणि इथलचे सगळं सेवा याचा नावलौकिक आज महाराष्ट्रभर खरं तर संतोष भाऊ आपल्याला पाहायला मिळतो. आणि ज्यावेळेला अजितदादा मागच्या काही महिन्यांमध्ये महिन्यांपूर्वी ज्यावेळी इथे येऊन गेले, त्यांनी मला आतापर्यंत दोन वेळा सांगितलं की त्यांना घेऊन ये, आपल्याला बारामतीला देखील करायचंय, फक्त त्या लोकांनी चालवलं पाहिजे, मी सगळं करून देतो. म्हणजे अशी देखील त्यांनी खरं तर त्यावेळेला मला दोन वेळा विचारणा देखील केली. म्हणजे यांना देखील, दादांना देखील इथलं काम आणि आनंदऋषी महाराज साहेबांच्या समाधीवरती देखील अजितदादा देखील तिथे येऊन नतमस्तक होऊन गेलेले आहे, आशीर्वाद घेऊन गेलेले आहे, एकदा नाही बऱ्याच वेळा येऊन गेलेले आहे. आणि म्हणून त्या दिवशी इथं आल्यानंतर आम्ही कुणी नव्हतो प्रेमभाऊ, म्हणजे सकाळी अजितदादा मला वाटतं साडेसातला तिथं आले आणि जवळपास डॉक्टर आशिषजी या ठिकाणी होते, जवळपास पाऊण तास फक्त डॉक्टर आशिषजी आणि ते दोघं तिथं वर खाली फिरत होते, सगळीकडे हॉस्पिटल त्यांनी पाहिलं आणि अत्यंत कामाचं कौतुक या अजितदादांनी केलं आणि म्हणून कुठेतरी या आपल्या हॉस्पिटलच्या कामाचं दखल ही खरं तर आपल्याला प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी असताना घेत असतो. आणि निश्चित आपलं काम ही सेवा शिबिराच्या माध्यमातून आपण जे खरं तर लोकांकरता ही सगळी सुविधा देतात ती महत्वाची असते. आपल्याकडेच नाही, आपलं जरी ट्रस्ट हॉस्पिटल असलं तरी आमचा प्रयत्न असतो की नगरमधल्या आम्ही बऱ्याच बहुतांश हॉस्पिटलचे खाजगी देखील असतील त्यांना देखील सांगत असतो की तुम्ही एक वर्षामधनं काही ना काही प्रमाणामध्ये आपण चार चार म्हणजे महिन्यातून चार पाच शिबिर म्हणजे वर्षातून चार पाच शिबिर तरी तुम्ही आयोजित केले पाहिजेत की ज्याच्यातनं तपासण्या त्या मोफत होतील अशी काहीतरी सुविधा निर्माण करा. असा देखील आम्ही खरं तर प्रयत्न आमचा खाजगी हॉस्पिटलच्या बाबतीत देखील असतो. तसं काही लोकांनी बऱ्याच लोकांनी पुढाकार देखील घेतला. कारण की आज आपण पाहतो की खाजगी हॉस्पिटलमध्ये तसं तपासणीला जायचं म्हटलं तरी फार मोठी रक्कम आता खरं तर लागते. पूर्वी ती दोन आकड्यामध्ये असायची, आता ती रक्कम तीन आकड्यामध्ये झालेली आहे. त्यामुळं आता संजूला आकडे जास्त माहिती असतात, पण खरं तर हे सगळे आकडे संजू जास्त लागतात, त्यामुळं सर्वसामान्य लोकांना तशी फार अडचण निर्माण होती. आता आपल्या शेजारीच इथं महानगरपालिकेचं देखील अजितदादांच्या माध्यमातून रावशेठ आपण जवळपास अठ्ठावीस कोटी रुपये इथं हॉस्पिटलची उभारणी सुरू झालेली आहे. जवळपास चौथा स्लॅब आपल्या इथं पलीकडच्या बाजूला तो देखील पूर्ण झालेला आहे. कारण की देशपांडे हॉस्पिटल हे अगदी साठ सत्तर वर्षापूर्वी महानगरपालिकेचं होतं. त्याच्यानंतर कुठलंही हॉस्पिटल या शहरामध्ये सार्वजनिक म्हणजे लोकांच्या करता गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल नव्हतं. म्हणून आम्ही अजितदादांना सांगितलं की आता तुम्ही अर्थमंत्री आहात तर तुम्ही कुठेतरी आता नगरला मदत करा आणि एक हॉस्पिटल तुम्ही आम्हाला याच्याकरता निधी उपलब्ध करून द्या. आणि मग त्यांनी तो संपूर्ण निधी अजितदादांनी जवळपास अठ्ठावीस कोटी रुपयाचा निधी हा आपल्या नगरकरता दिला. आणि आता इथे एक एकर जागेमध्ये इथे पलीकडच्या बाजूला या महानगरपालिकेचं जे झोन ऑफिस आहे तिथं एक एकर जागेमध्ये म्हणजे अगदी दोन डबल लिफ्ट बेसमेंट पार्किंग पासून तर अगदी सहा सात मजल्याची मोठी इमारत या परिसरामध्ये हॉस्पिटलच्या रूपाने उभा राहते आहे. आणि म्हणून त्याचा उपयोग देखील चांगल्या प्रकारे सर्वसामान्य वर्गाला होईल. तुमच्यासारख्या माध्यमातून, तुमच्यासारख्या संस्थेच्या माध्यमातूनच पुढाकार करत हॉस्पिटलला कोणीतरी घ्यावं लागणार चालवण्याकरता, कारण की हे लोकांकरता असणार आहे, लोकांची सुविधा करता असणार आहे. आणि तिथं देखील आपला प्रयत्न असणार आहे की नगरमधले जे नामवंत डॉक्टर असतील त्यांनी आठवड्यातून तिथे एक तास फक्त मोफत ओपीडी करता द्यावा, असं देखील आम्ही पुढच्या काळामध्ये देखील प्रयत्न करणार आहे की याच्या माध्यमातून लोकांना तिथे एक चांगला आधार मिळेल आणि कमीत कमी तपासणी त्या मोफत होतील असा तिथे आमचा प्रयत्न त्या निमित्ताने खरं तर असणार आहे. आज तुमच्याच विचारांचं खरं तर अनेक लोक अनुकरण करतात की आपलं हॉस्पिटल असं असलं पाहिजे. बाहेर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जेव्हा तुम्ही जातो तर तिथे देखील आपल्या हॉस्पिटलचं नाव हे लोकांच्या मुखामधून आपल्याला अनेक वेळा ऐकायला मिळतं की एवढं मोठं एक हॉस्पिटल, एवढी मोठी खरं तर एक चांगली वैद्यकीय सेवा काही एकही या संचालक मंडळामध्ये जे सगळे वेगळ्या क्षेत्रातले लोक आहेत तरी देखील एक हॉस्पिटल नावारूपाला आणलं, असे जे काही काम आहे ते खरं तर एक वेगळं आदर्श काम या महाराष्ट्रामध्ये आपल्या जैन social फेडरेशन माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं. पण मनपूर्वक तुमचं मी अभिनंदन करतो आणि या शिबिरामध्ये येणाऱ्या सगळ्याच रुग्णांना जिथं जिथं कुणी असेल त्यांनी तपासणी खरं तर आपण करून घ्या. आणि आचार्य आचार्य आनंदऋषी महाराज प्रार्थना करतो की या शिबिरामध्ये जे जे तपासणी करतील त्याच्यामध्ये कुठलाही आजार कुठला आढळू नये अशीच मी आनंदऋषी महाराज प्रार्थना करतो. आदर्श ऋषी महाराज देखील आपल्या सर्वच या ट्रस्टी मंडळींना सातत्याने मार्गदर्शन असतो आणि त्यांच्या प्रेरणेने त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं ट्रस्टी या ठिकाणी आज समाजामध्ये काम करतात. तर त्यांना देखील पुढील कामाकरता सर्व ट्रस्टींना मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
अहमदनगर शहराचे लाडके आमदार आदरणीय संग्रामजी जगताप साहेब यांच्या हस्ते नुकतेच पार पडलेले आहे. जैन social फेडरेशन हे जे काही पूज्य गुरुदेव आनंद ऋषीजी महाराज साहेब यांची जी संकल्पना होती की अहमदनगर शहरामध्ये गोरगरिबांसाठी एक चांगलं सुपर स्पेशालिटी रुग्णालय व्हावं, त्या धोरणातून आचार्य आदर्श ऋषीजी महाराज साहेब यांच्या प्रेरणेतून हे जे काही मानवसेवेचे कार्य होत आहे, या मानवसेवेच्या कार्यामध्ये आनंद ऋषीजी हॉस्पिटलचे प्रमुख आधारस्तंभ बोथरा परिवार, ज्यांचा की या हॉस्पिटलच्या उभारणीपासून मागच्या तीस वर्षापासून जो काही या हॉस्पिटलचं कार्य चालू आहे, हॉस्पिटल चालू होण्यापासून आज जे काही हॉस्पिटलची डेव्हलपमेंट झाली आहे, या प्रत्येक विभागामध्ये बोथरा परिवाराचं खूप मोठं सहयोग आहे. आणि या सहयोगामुळे जे काही गोरगरिबांचं सेवा करण्याचं जे काही आनंद ऋषीजी हॉस्पिटल आणि जैन social फेडरेशन परिवाराचं जे काही ध्येय आहे ते पूर्ण होत आहे. येथे नुसतं आर्थिक मदतच नाही, परंतु जी काही तनमन धनानी सेवा देण्याचं एक उत्तम उदाहरण अहमदनगर शहरामध्ये बोथरा परिवाराने घडवलं आहे. त्याचं एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलाही नवीन प्रोजेक्ट असला तर त्या प्रोजेक्टची सांगता, त्या प्रोजेक्टचं सुरुवात या दोन्ही ठिकाणी आर्थिक मदतीने बोथरा परिवारातर्फे होते आणि नंतर त्यामध्ये सगळं प्लॅनिंग एक्झिक्युशनमध्ये सुद्धा संतोष भाऊंचा खूप मोठा सहभाग आहे. त्यामुळेच आनंद ऋषीजी हॉस्पिटलचं जे काही नाव लौकिक आहे हे अहमदनगर शहरापुरतं मर्यादित न राहता, महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहता हे पूर्ण भारतापर्यंत, दूर भारतापर्यंत पोहोचलं आहे. याच्यामध्ये संपूर्ण बोथरा परिवाराचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. इतकेच नव्हे तर ते इथेच थांबून नाही, तर प्रत्येक प्रोग्रामच्या सुरुवातीला आज एवढं मोठं शिबिराचं आयोजन दरवर्षी होतं, त्या शिबिराचं उद्घाटन सुद्धा बोथरा परिवारातर्फे होत आहे. या शिबिरामध्ये पोटाचे आजार यासाठी या शिबिराचे प्रमुख डॉक्टर राजेंद्र गुंजाळ हे सर्व रुग्णांना मार्गदर्शन करणार आहेत. या शिबिराचे प्रमुख पाहुणे आमदार संग्रामभैय्याजगताप यांचा सुद्धा आनंद ऋषी जगताप परिवारात सुद्धा आदरणीय काका संग्राम भैया यांचं सुद्धा आनंद ऋषीजी हॉस्पिटलमध्ये खूप मोठं योगदान आहे. हे जे काही आज हॉस्पिटल ज्या जागेवर उभं आहे त्या जागेसाठी सॉटलर हाऊस म्हणून ही जागा पहिल्यांदा स-, सरकारने निर्बंधित केली होती. त्याचं सॉटलर हाऊसमधून चेंज ऑफ पर्पज करण्यामध्ये आदरणीय काका आणि भैया यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यामुळेच जिथे आज पशुपक्ष्यांची हत्या होणार होती तेथे मानवसेवेचं एक महत्त्व खूप मोठं महत्त्वाचं कार्य येथे होत आहे. त्यासाठी जैन social फेडरेशन आणि आनंद ऋषीजी परिवार आदरणीय काका आणि संग्रामभैय्याजगताप यांचे खूप खूप आभारी आहे. आजचे दुसरे आपले प्रमुख पाहुणे विधाते सर जे
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.